जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे भव्य दिव्य सोन्या 5050 केसरी असे आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई व नांदेड सिटीचा शास्त्री सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये नक्की काय झाले हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग साईने व नांदेड सिटीच्या शास्त्रीने सुंदररित्या सेमी पास करत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे आदत किंग साईला व शास्त्रीच्या गाडीला स्पीड पाहायला मिळत आहे ते पाहता नक्कीच आदत किंग साई व शास्त्री फायनलला देखील कमाल करतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, फायनलसाठी साई व शास्त्रीला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.